काय म्हणायचं असतं का संध्याकाळचं?
गुड नाईट, शुभरात्री.
ए ती संध्याकाळी म्हणते ती. तर चला आमच्या तरुणच्या आली बघा शाळेतून. मस्त असा चहा कर की थोडासा आपल्याला.
ए राहू दे, मला यायला बसायचं या.
कर ग, माझं लय हातपाय दुखायला लागतंय अगं.
मग काय माझं दुखत नाही काय? रात्री डोकं चोळून ऐक तू, ऐक तुला तोंडाचं राहू दे.
तोंड आलंय अगं, तोंडाने खायलाही नाही अगो काय.
रात्री म्हणलं डोकं चोळून दे तर डोकं चोळून दिलं नाही माझं. मला सांगायला लागली चहा करून काय कर, राहू दे.
बघा बघा बघा, अशा बोलतात का तुमच्या पण पुरी? चुरू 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 चुरू. आमची तर एकदम शेंड मारायच्या कामाची आहे.
हम्म हम्म.
ठेव ग, कटा आलाय मला लय अगं.
मला येत नाही काय शाळेत आल्यावर?
ठेवती का नाही सांग.
राहू दे, नसते ठेवत.
बर आता संध्याकाळी खायला गेलं ना मग चांगलं देत तुम्हाला मी पण खायला. हा कुठं बघते की मी.
मी आणि पप्पा जाणार आहे हॉटेलला, तू काय करते?
चला बघा मी बघा छान असे वेगळ्या पद्धतीची आज मी बारकी बारकी टेस्टी तोंडाला पाणी सुटणारी कुणा कुणाच्या आम्ही धपाटी करणार आहे बघा आता. छान छान करणार आहे बघा.
काय करू तू?
तुला तर एक घास नाही तुझ्या बापालाही देत नसती बघतो आता.
हम्म.
तुम्ही काय कामाचं नाही अजिबात सुद्धा.
आम्ही जाणार आहे बिर्याणी खायला.
जाशील की, जावा जावा, बघते तुमच्याकडं.
बर बर.
हम्म. तर चला बघा मी आज बघा थोडीशी धपाटी करावं म्हटलं. काय भाकरी पण कोणी खायना गेले म्हणलं वेगळं वेगळं नाही पण थोड्याशा वेगळ्या टाईपचं करायचं काहीतरी, धपाटी वेगळी करणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी धपाट्याला साहित्य काय काय लागतंय. ही हा मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळं आहे आपल्याकडं.
मिरच्या लागते त्या.
तसं भिवू नको, सगळं करते मी. खायची कामं करा नुसती. आणि मला चहा बनवून दे थोडासा कडक कडक. कर कर चहा कर थोडासा ग, चहा कर. ती भांडी बिंडी वर लावा, लपासा बिसाला आवरा जरा आता थोडासा.
ओय, फक्त चहा सांगितलं, चहा करणार आहे मी.
काय करते का तू?
सकाळी उठून काम कोण करतं? तुझी जाते का मग मी कामाला कुठे शाळेत?
काय तेवढी तेवढी कपडे धुवून जाते वय, कपडे धुवून जाते
मग सकाळी कोण म्हणलं राहू दे राहू दे, झोप झोप मी उठते.
होय.
काय कवा सात वाजता, सात वाजता तुला दररोज सांगते मी सहाला उठवायचं म्हणून मला.
आपल्या आपल्याला काळजी नसते, उठायची कळत नाही काय का?
आणि मग ती थांब थांब झोप राहू दे, नाही घेतलंय काय वाजले नाही त्या सातच वाजले ते.
मग बरोबर आहे की मग. तर चला आम्ही आता चहा करायला होती आणि पुढची तयारी करायला घेते बघा आता मी.
मग काय काम असतंय का नसतंय? बिस्किट पण पाहिजे या.
हाय टोस्ट आणलेलं बाजारातलं खा.
नाही बिस्किट पाहिजे या.
चला
तर इथं काय आहे, मिरची, जिरे, आलं, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही आपण सगळी आता मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घेऊया. हाताने ऐवजी मिक्सरचं भांडं वापरूया आता. तर आपण ती सगळं आता बारीक करून घेतलेलं आहे. आता ती पीठ वगैरे काय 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 मळून घेऊया. हे कशाचं पीठ आहे?
भिजत ती. हा ही ज्वारीच पीठ आहे.
होय, हे कशाचं पीठ आहे? ज्वारी म्हणजे पांढरी भाकरी असते बरं का.
हम्म.
म्हणजे असं मला सांगत जा ग, बाकीच्यांचं जाऊ दे, बाकीच्यांना कळतंय पण मला कळत.
काही ज्वारीच पीठ आपल्याला ज्वारीच पीठात थोडंच घ्यायचं बरं का, जास्त करून आपल्याला गव्हाचा वापर करायचा आहे बघा ह्याच्यात आता.
हां, गव्हाचा पण वापर करायचा.
हम्म गव्हाचं पीठ आहे
ह्याच्या अगोदर तू कधी केलं का ग?
नाही.
आपलं धपाट ग.
धपाटी केली होती की मग मी थापून करत होती. आता आपल्याला थापून नाही ती आज करायची, आता लाटून करायची ती.
मग लाटून करायची ते.
हम्म आता हो का इकडं गव्हाचं पीठ घेतलंय, तर ज्वारीचं पीठ घेतलंय आणि आपल्याला ज्या टाकायला बाजरीचं पीठ पण लागणार आहे.
आणि ती कशी लाटायची आता?
बाजरीचं पण टाकूया आपण थोडंसं.
बाजरीचं पीठ पण मी घेतलं याच्यात आणि अजून बेसनचं पीठ पण टाकूया आपण थोडंसं.
ओके. ती ही मिरची काय बारीक केलंय ती राहिली त्याच्यात टाकायचं.
हे बेसनचं पीठ घेतलं एवढं आता.
कलरफुल पिठं दिसायली मला दूध सगळीच. तर आपण आता ह्याच्यात ही पण टाकायचं आहे ना वाटतं,
हां, आता ही मिरची आलं लसूणची पेस्ट केलेली आहे आपण, ती पण टाकून घेऊया आता ह्याच्यात.
मिरची ही काय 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 आणि ती मळून घ्यायचं असते.
हम्म. तर ही कोथिंबीर पण आहे, हे आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया ह्याच्यातच आता. आणि
काय
हळद टाकूया
हम्म
आपण, जिरं तर काय टाकून घेतले त्याच्यातच आता. आणि तीळ, पांढरं तीळ आहे बघा, पांढरं तीळ पण टाकून घेऊया. टाकते अजून, कारण तीळ टाकल्यावर धपाट चांगली लागते ती बघा. आणि ओवा,
अशी मान अशी म्हणते ती की चांगलं लागतं ओवानं.
ओवा ओवा पण टाकून घेते. आता ओवा आपल्याला असं चुरगळायचा आणि असं टाकून घ्यायचा.
हम्म मग कशी आपली धपाटी होती ती बघ एक नंबरच.
आणि एक चमचा मीठ, एक दीड चमचा मीठ टाकते मी. मीठ टाकून घेतलं त्याच्यात. आणि आता आपण मळून घेऊया.
ओके.
आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया बघा आणि ह्याला मळून घेऊया.
आपल्याला एकदा केक पण करायचंय ग.
मला नाही येत केक करायला.
बरं मी करून दाखवते, मला येते ना, मी शिकलोय.
एकदा
आपण बटरफ्लाय केक करू, जाऊ दे.
खावा
मग खावा, मग खायसाठीच करायचंय की मग
केल्यावर चांगलं दोन हातानेच खाल्लं माणसं दोन हाताने खाते ती, परत चार चार हाताने खावं लागेल केक केलेला.
माणसाला दोन सात येतं.
एक्स्ट्रा दोन बसून घेऊ की.
बरं असू दे, मग करतो. मळ पीठ मळ.
तनुजा त्यात मीठ आहे का बघ की.
आ कसं बघू आता.
हो देऊ का तुला थोडंसं?
हम्म. कुठं देते ऐक्या ही आता दिले असं म्हणजे स्वयंपाक करता करता असं बाया चटून बघते ते की कसं झालंय ते.
हम्म बघ बरं मीठ आहे का. झणझणीतच झाले बाबा, तिखट झाले. <laughs>
आह ओ my God, कुठे गेली साखर? हाय साखर शेजारीच बरं ठेवली मी. तुला कोणी सांगितलं होतं? तर बघा आपलं पीठ सगळं ओके मध्ये तसं मळून मळून
आता ह्याला तेल लावून ठेवती बघा आता.
तेल लावून ठेवायचं का आणखी?
हम्म तुझ्या आणायला लावू आपण दही.
बरोबर. दही दूध डेअरीत भेटत असेल की?
हम्म
असा तुझा डायलॉग असतोय ग, माझा नाही, म्हणून सांगितलं मी.
दही
आमची मम्मी काय म्हणते माहिती तुम्हाला सांगते एक सिक्रेट आहे हा. मावशी म्हणली होती की डेअरीत ना काय भेटते, पनीर भेटतंय. मग हे काय म्हणली, आपल्या इथं डेअरीत जाऊन विचारून ये. तर मग पप्पा काय म्हणलं असतं विचार करा ह्याच्यावरनं. अगं बायको पागल झाली का तू, डेअरीत कुठं काय पनीर मिळतं वय, असं म्हणलं मम्मीला, माहिती आहे का?
त्याची डेअरी वेगळी असती या.
त्याची डेअरी वेगळी वेगळी काय नसते या, एकच डेअरी असते फक्त दुधाची डेअरी, त्यात काय पनीर बिनीर काय तसलं काय बनवत नसते ती. तुलाच कळत नाही बोललेलं. मावशीनं सांगितलं आणि हिनं ऐकलं, बरं झालं गेली दूध, नाहीतर ती माणसं काय म्हणले.
मी लावायची होती विचारायला.
हा विचारलं असतं तर पप्पालाच माणसं इडी म्हणली असते, ती पनीर भेटते काय दूध डेअरीत.
असत असत
नाही ग आयडे, ती मावशी एक इडी हाय, ती हाय, ती चिव पण तशीच हाय. आता तू पण हो इडी म्हणजे भागलंच बघ.
शानी आहे का मोठी?
हा आता कसं चिवला नाव ठेवलं लगे शानी का लगे मिडी.
म्हणूनच म्हणलं.
हा
हं, तर मग दोघीला बघू काय चांगलं.
कोणा दोघीला बघते मी एकटी जाईतन. मावशीला तिकडे गेला बघ आता, मला काय सांगू नको.
हम्म.
हम्म तर चला आता आपण मस्त असे धपाटे काय असेल ती बारीक करून घेऊया. नाही लाटून घेऊया, लाटून नवीन पद्धत आहे, लाटून घेऊया. तळती का काय?
तो बस. हम्म, तळूनच काढणार आहे.
तळून काढणार आहे. ही काय हो काय असं काय लाटायचं असते वाटतं की आता काय मला माहित नाही. तर येऊ इतकं छोटंसं
हम्म. ते रास करायचं चाकून.
चाकून वा
हम्म. तिकडे तेल ठेवले तापायला.
एकच बसली त्याच्यातच.
मग एकच गोष्टी घेऊन
कधी व्हायचं एक एक करायचं म्हणल्यावर. ऐ गो
हे काय उडला असतं की. <laughs>
देवा, ती काय उडलं होतं माहिती का तसं?
हम्म.
काय उडलं मेंदू उडा केलेलं उडला होता राहू पत्राला डायरेक्ट सगळ्याच्या अंगावर.
वर पत्र्याला जाऊन टेकलं होतं.
ते मला तर केवढे मोठे मोठे फोड आलतं माहिती का तुला, माहिती का कसलं डेंजर फोड आलतं रे देवा.
हम्म, माहितीये माहितीये.
तर नवीन चालतो आहे ना का आपण इथं?
हम्म.
हो तवाच केलत. उद्या वाढून ठुला असता पप्पा तर म्हणलं गॅसची टाकीच फोडली बायांनी बसू बसू.
<laughs>
काय खरं नव्हतं रे देवा. भाजलं. ओके. आ, काय भारी दिसतंय रे ती.
हम्म, दिसणारच की तुम्हाला. तेव्हा काय चटणी करली बारीक करून ठेवले सगळं आता.
कशी चटणी अयो चिटकली हाताला माझ्या. पण काय काय असतं ना चिटक पिटक काय असतं ते मोठं तिकडं. तर मस्त असं असं आपण असंच सगळं करून घेऊया. तुम्ही पण करा, करून बघा. आता असं पालखी आली म्हणजे चांगलं चांगलं करून खावा हाय ना.
हम्म, तर
चांगलं चुंगलं करून खायचं असतंय.
हम्म.
तेलाचा डबा संपला तर संपू द्या, त्याला काय दुसरा आणायला लावू आपण
हम्म. आता मला म्हणते र त्याला डबा संपवायला काम करायला लागली काय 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 काय.
हाय ना. हा भजी करा, कुठं पापड्यास तळा, हे असतंय बायांचं असलं काय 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 करते त्या बाया, काम असते त्यांना.
हम्म. लय शहाणी आहे की.
पापड्या तळा, भजी
आता एवढ शेवटचं शेवटचं बेस्ट लास्ट आहे आता असलं तेलातलं तळायचं.
काय का पापड्या येते का आपल्याकडे?
तेला डबा ठेवते काय संपवून मग.
संपू दे त्याला, काय दुसरं आणायला येईल.
हम्म, तर दोन हजाराला डबा आहे.
असं काय दोनशे रुपयाला भेटतोय, दोनशे रुपयाला आहे, दोन हजाराला म्हणजे.
दोनशे रुपयाला अं, तेलाची पिशवी पण येत नाही.
हा तेलाच्या दोन पिशव्या आहेत त्याच्या.
हम्म, दीडशे रुपये लागते त्या तेलाच्या पिशवीला.
तर बरं असू दे कशा का असं त्या बघा अशा मस्त अशा झालेल्या आहेत त्या बघा. येऊ बया पोळं मला. हम्म छान दिसते त्या इकडनं तर. तर असू द्या, असंच अशाच प्रकारे आपण सगळं करून घेऊया हाय ना. तर पुढचा व्हिडिओ असाच.
त्याच्या बरोबर खायला दही आणि चटणी आहे बघा.
दही पप्पा आणत म्हणलेत बाई. हां पप्पा आणते ते.
हम्म.
दही आहे, चटणी आहे, आणखी काय लागत नाही ना?
नाही काय लागत.
नाही बाद झालं. हां तर आमचा ब्लॉग असाच पुढं चालू राहील, तुम्ही पण बघत राहा. आता पुढचं एवढं करून घेतो, राहिलंय एवढं पीठ राहिलंय आणि ही असं एक एकानं करत बसली या एक एक.
हम्म.
मी काय म्हणते आता तू सगळं करून घे, मला हाय बघ अभ्यास आज लय.
चल. हम्म.
हां, तुला माहिती आहे रात्रीच कसं येड्यावानी होत होतं, तर तू कर, ही काय असेल ते करून घे, मी एक घेऊन जाते तेवढं तिकडं.
बर. काय नाही काय नाही, हात लावा नाही अजिबात तिथं.
हां, तू नाही म्हणलं तरी पण मी घेणारच आहे. तर तू करून घे, मी जाते अभ्यासाला. हं? जाऊ ना आता. Okay okay okay.
बघा धपाटे आणि चटणी पण मी बघा थोडीशी परतून घेतले, तव्यात कडक होण्यासाठी ठेवून दिली आहे.
वाढ घ्या आता, इतक्या उशीर फोन करत काय क- जेवाया जेवाया ना, आता काय झालंय? हे काय बदलून ठेवलंय असलं?
वाढाय वाढायला लागली.
अरे काय वाढायला लागले, काय असलं आणलंय? हा,
खावा आधी, बघा खाऊन
आधी काय खाऊ म्हणजे काय
केलंय काहीतरी.
काय केलंय, पण काय त्याला नाव गाव आहे का नाही काय?
धपाटे ते खावा,
कशाची असली चपाती कसली असते ती गव्हाच्या पिठाची?
गव्हाच्या पिठाची. हम्म.
काय आता ते द- डाळ्यांची पे बघितली, ह्याची बघितली, आता गव्हाची पिठाची धपाटी आली का?
आले आम्ही आणली ती.
मी चटणी कशी आणली?
शेंगदाणा, टोस्ट, लसूण, टोस्ट.
कुठली गोष्ट? टोस्टची कांदा लसूण चटणी.
हम्म. हम्म.
ही बायका बनवते आणि काय घरी बसून काम खावा.
खावा, काय जरी केलं तरी तुम्हाला पटतं का कधी केलेलं?
काय आता काय बोलू ना, खायचं आता काय असेल ते.
चला खावा. येऊ सांडलं होतं का?
झालंय ते चांगलं, कशाचं का असं ना खायचं. काय बे विचार डोक्यात टाकू.
चांगलं झालंय का?
अरे बा मित्रांनो, दही आणलंय बायकोने, केलंय काय गव्हाच्या धपाट्या आणि हे लसूण कांदा चटणी जिरं मोहरी आंगर काय टाकून टाकून काय काय केले, कोथिंबीर चिरून टाकले, केले ते आपलं ब- खाणे मस्त तर झाले.
केलं या. चांगलं झालंय का सांगा.
तुम्ही पण असं बनवून काय ते खावा.
दररोज दररोज भाकरी खाऊन कंटाळा आलाय त्यांना.
हम्म, ह्यांना कटाळा आलाय, मी खात असतोय. हम्म. पण मी तर का केलं ना, खातो आता.
चला, आमची रेसिपी कशी वाटली सांगा मला, सांगा की.
एकदम अशी चांगली झालेली आहे चटणी. तर तिखट हम्म चटणी धपाटं धपाटं काय आहे, दही तर सगळ्यांना आवडतच महत्वाचं.
चटणीच आवडली वय.
जरा हे वेगळं जरा. हम्म हा, खा.
आज लाटून केले ते, आज थापटून केले नाही त्या.
हा, लाटून केले वाटून. हम्म तर छान झालंय. असं काय तर नवीन हां जेवा, असं तुम्ही पण नवीन करून खावा.
जेवू का मग आता?
म्हणजे बायकांना करायला हवं, तुम्ही खाता नाही तर मासं मी काय करत नसते असतो. हम्म? होय.
चला मग, तुमच्याकडे जेवायची पार्टी आहे.
हो, माझ्याकडं का?
हम्म. ठरलेली.
बरं, दिवाळीत
हम्म? चला, आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगायचा.
तुला घेऊ. हम्म.
आवडली तर लाईक करायची, शेअर करायचं आणि कमेंट करायची.
हम्म. ओके. हम्म?
चला बाय.
बाय.